नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 18 ऑगस्ट 2025. शेतमाल गहू जाते लोकल या ठिकाणी आवक 5 क्विंटलची, कमीत कमी 2390, जास्तीत जास्त 2390 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 3 क्विंटलची, कमीत कमी 2400 सरंद्राय 2487, जास्तीत जास्त दर 2550 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 1800 सरसंद्राय 2100, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 1926 सरसंद्राय 2313, जास्तीत जास्त दर 2700 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 38 क्विंटलची, कमीत कमी 5650 सरसंद्राय 6090, जास्तीत जास्त 6253 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 24 क्विंटल, कमीत कमी 5451 सरसंद्राय 5902, जास्तीत जास्त 6155 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 64 क्विंटल, कमीत कमी 4000 सरसंद्राय 6000, जास्तीत जास्त 6361 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 3260 क्विंटल, कमीत कमी 6138 सरसंद्राय 6379, जास्तीत जास्त 6530 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 92 क्विंटल, कमीत कमी 6201 सरसंद्राय 6458, जास्तीत जास्त 6715 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक 60 क्विंटल, कमीत कमी 6500 सरसंद्राय 6900, जास्तीत जास्त 7000 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 82 क्विंटल, कमीत कमी 3500 सरसंद्राय 4861, जास्तीत जास्त 5900 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 23 क्विंटल, जात नंबर 1, कमीत कमी 7500 सरसंद्राय 8000 रुपये, जास्तीत जास्त 8500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 17 क्विंटल, कमीत कमी 6000 सरसंद्राय 9570, जास्तीत जास्त 9630 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 9591 क्विंटल, कमीत कमी 4271 सरसंद्राय 4594, जास्तीत जास्त 4779 रुपये क्विंटल. शेतमाल तील आवक 4 क्विंटल, कमीत कमी 6000 सरसंद्राय 6584, जास्तीत जास्त 7651 रुपये क्विंटल.
नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.